काल मी पाहिलं, सुप्रिया सुळे असतील आणखी बरेचसे विरोधी पक्षाचे काही नेते असतील, कालची जी घटना घडलेली आहे गेल्या आठवड्यामध्ये अतिशय निंदनीय घटना आहे, अत्यंत चुकीची घटना आहे. ज्या पोलिसांनी दिरंगाई केली असेल त्यांच्यावरती कारवाई व्हायलाच पाहिजे. आणि मला सुद्धा वाटतंय जर असा कायदा व्हायला पाहिजे की ताबडतोब त्याला फाशी द्यायला पाहिजे. तर माझ्याही हातात ती विकृत माणूस भेटला तर मी त्याला कानफडेल, मी बघणार नाही की याचा माझ्यावरती कारवाई होईल. परंतु या गोष्टीचा वापर करणं आपली राजकीय पोळी भाजून घेण्याकरता सुप्रिया सुळे आणि काही मंडळींनी, मी नावं नाही घेणार, परंतु त्या घटनेचा वापर करून सत्ताधाऱ्यांवरती टीका करण्याचे जे काही प्रयत्न करतायत त्याची कीव वाटते की आपण कुठल्या स्तरावर चाललेलो आहे, राजकारण महाराष्ट्राच्या कुठल्या स्तरावर नेत आहे. शाळेत आंदोलन सुरू होतं, आंदोलन सुरू करणारी लोक शाळेवर आहेत. त्याचवेळी बदलापूरमध्ये दहा साडेदहाच्या सुमारास काही बसेस येतात, बसेसमधून लोक उतरतात, रेल्वे स्टेशनवर जातात आणि हातामध्ये लाडकी बहीण योजनेच्या विरोधातले बॅनर असतात, पोस्टर्स असतात. आपण सर्व चित्रवाहिन्यांवरची तुम्ही सगळी दृश्य पहा. पालक शाळेत आहेत आणि त्याचवेळी साडेदहा नंतर रेल्वे स्टेशनला लाडकी बहीण योजनेच्या विरुद्ध बॅनर्स येतात आणि बदलापूर बाहेरील माणसं त्या ठिकाणी आंदोलन करतात. काय वेळ तुमच्यावर आलेली आहे, तो विषय बाजूला ठेवून म्हणजे ही मंडळी वाट पाहत होती का असं काहीतरी कुठेतरी घडावं आणि आम्हाला त्याचा उपयोग आमची राजकीय पोळी भाजण्याकरता करावी अशी कुठेतरी महाराष्ट्रात हे होण्याची वाट बघत होते का, हा प्रश्न मी त्यांना विचारतोय. म्हणजे ज्या पक्षामध्ये शरद पवारांसारखे मार्गदर्शक आहेत, संजय राऊत आणि इतर लोकांकडनं अपेक्षा नाही, ती त्याच लेवलची मंडळी आहेत, इतर लोक आहेत, पण शरद पवार सार पवारांसारखे नेते असताना या लेवलला आपल्याला यावं लागतंय, ही लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि राजकारणाला सुद्धा जे गलिच्छपणा जो लागलेला आहे, जे आपण म्हणतो त्याचं एक मूर्तिमंत आणि प्रमुख उदाहरण जर द्यायचं आहे तर हा काल केलेला विरोधकांनी केलेला प्रकार की राजकारण हे गलिच्छ लेवलला घेऊन चाललेले आहेत.
नाही, पण पण आता म्हणता गलिच्छ राजकारण आहे, पण योग्य वेळी कारवाई जर केली असती तर ही परिस्थिती निर्माण झाली असती का?
आपण कारण तेरा दिवसानंतर एफ I R दाखल झाली.
अकरा तास टांगून ठेवलेलं आहे त्यांना.
हे बघा, ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी तशा पद्धतीने वागले असतील त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. त्यांनी जर केली नसेल तर त्यांच्यावरती त्याच पद्धतीत कारवाई व्हायला पाहिजे, त्यांना सस्पेंड करायला पाहिजे, त्यांना घरी पाठवलं पाहिजे. परंतु त्या विषयाचं भांडवल करणं, तो विषय बाजूला आहे. बदलापूर शहराच्या बाहेरील माणसं बसमध्ये भरणं, बस ब बदलापूरमध्ये आणणं, दगडफेक करणं, रेल्वे स्टेशनवरती आंदोलन करणं, हा काय प्रकार आहे? त्यांच्यावर कारवाई क करणार नाही, केली नाही असं एकही माणूस बोललेला नाही आहे. प्रशासनाला ज्या दिवशी कळलं, मंत्र्यांना कळलं, कारवाई सुरू केलेली आहे. परंतु अशा पद्धतीने वागणं हे खरोखर वाईट वाटतंय. त्या घटनेची चीड मला पण आहे. त्या माणसाला फाशी द्यायला पाहिजे, कायद्यात बदल करायला पाहिजे, अशा पद्धतीचा कायद्यात बदल करायला पाहिजे अशी मागणी करा तुम्ही. परंतु लोकांच्या भावना भडकवणं आणि त्याकरता प्रवृत्त करणं ही अतिशय लांछनास्पद गोष्ट आहे आणि ती विरोधी पक्षाकडनं झालेली आहे. एक लहान कोवळ्या जीवांना आपल्या राजकीय फायद्याकरता ह्या मुलांचा आधार घेणं अतिशय वाईट गोष्ट या महाराष्ट्राच्या परंपरेला धरून नाहीये.
पाच मिनिटं थांबा
आणि ज्या ठिकाणी शरद पवार साहेबांकडनं ज्या आघाडीमध्ये आहेत त्यांच्याकडनं ही अपेक्षा नव्हती. कालपर्यंत पवार साहेबांबद्दल एक वेगळा रिस्पेक्ट होता, परंतु अशा या कृत्यामध्ये जर पवार साहेब पण सहभागी असतील तर त्यांचा तो रिस्पेक्ट कमी नक्कीच होणार आहे.
तुम्ही करा नंतर. सुषमा अंधारे देखील गिरीश महाजन काल तिथे गेले. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघंही अकार्यक्षम आहेत, त्यांनी हिमालयात जायला पाहिजे, राजीनामा द्यावा त्यांनी आणि पुढचा मुख्यमंत्री गिरीश महाजनांना करावा.
सुषमा अंधारे त्यांच्याबद्दल मी काय बोलू? आणि स्त्री हक्क आणि स्त्रियांच्या विषय आणि बीड आणखी हिंगणघाट या ठिकाणची जरा माहिती काढा. राजकारणात येण्या अगोदर काय प्रकार झालेले आहेत, कसे झालेले आहेत, कशा पद्धतीने झालेले आहेत. त्यामुळे आता काय त्यांना संधी पाहिजे असते. संजय राऊत त्यांना जो काय त्रास देतात पक्षामध्ये, त्यामुळे संजय राऊत बोलले की त्यांना बोलावं लागतं. दोघांमध्ये स्पर्धा सुरू आहे, कोण उद्धव ठाकरे यांच्या जवळचा आहे, मी का सुषमा अंधारे, संजय राऊत का सुषमा अंधारे, ही ती स्पर्धा सुरू आहे आणि त्या स्पर्धेतून सुषमा अंधारे बोलतायत, बडबडतायत. त्याच्यामुळे तिकडे लक्ष देण्याची मला काही गरज वाटत नाही.
तुमच्या पक्षाचा एक पदाधिकारी तिथला म्हणतो, पत्रकाराला म्हणतो की तुझ्यावरती बलात्कार झाला अशा पद्धतीचं तू वार्तांकन करतेस.
महिला पत्रकार.
आज तुमच्या पक्षाचा पदाधिकारी तुम्ही समर्थन करता त्याच्या विधानाचं या
अशा बघा, कोणीही अशा कृत्याचा समर्थन करणार नाही. जर तशा पद्धतीने बोललं गेलं असेल, मी आज दिल्लीत आहे, मला त्याची कल्पना नाही, मी पण न्यूजमध्ये पाहिलेल्या तशा पद्धतीने जर तो बोलला गेला असेल तर त्याच्यावरती कारवाई होईल.
काल उद्धव ठाकरे काँग्रेसचा स्कार्फ पाहायला मिळाला.
त्यांनी थोड्या वेळाने काढला पण.
काँग्रेसचा पट्टाच बांधलाय सोनिया गांधींनी त्यांच्या आपल्या दाराबाहेर आपण पट्टा बांधून ठेवतो ना, आता मी प्राण्याचं नाव घेणार नाही, तशा पद्धतीत त्यांची कृत्य आहेत हे आपण पाहतोय. अरे ज्या स्वातंत्र्यवीर सावरकरांचा कट्टर पुरस्कर्ते हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे होते, त्या स्वातंत्र्यवीर सावरकरांना बाधिल गलिच्छ बोललं जातंय. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे ते बोलायला घाबरतायत. ज्या बाळा बा बाळासाहेबांनी भूमिका घेतली होती वक्फ बोर्ड बरखास्त करायला पाहिजे, त्यांच्या जमिनी ताब्यात घ्यायला पाहिजे, ते वक्फ बोर्डाच्या बाजूनी बोललं जातंय. तर त्यांच्याकडनं अपेक्षा काय? तिरंगा नाही ते पट्टासुद्धा बांधतील काही दिवसांनी.
बस.
सर, एक.